तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने सहा बोटी पकडल्या, पण कारवाई शून्य. गिरकचाळच्या वाळू माफियांना अभय कोण देतंय? बातमी आहे निलंगा येथून. गिरकचाळ येथील मांजरा नदीपात्रात अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांविरोधात नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या थाटात संयुक्त कारवाई करण्यात आली. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना करण्यात आलेल्या तक्रारीवरून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या आदेशाने सहा बोटी पकडण्यात आल्या. मात्र धक्कादायक बाब म्हणजे अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसून ना गुन्हे दाखल झाले ना बोटी जप्त झाल्या. परिणामी संपूर्ण प्रकरणावर संशयाची छाया पडली आहे. तक्रार, व्हिडिओ, लोकेशन सादर करूनही कार्यवाही डोळ्यात धूळ. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी महसूल मंत्र्यांना G P S location, photo व व्हिडिओसह सविस्तर तक्रार सादर केली होती. त्यानंतर जिल्हास्तरीय पथक, दोन्ही तालुक्यांचे तहसीलदार, महसूल व पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करत गिरकचाळ येथे बेकायदेशीर वाळू उपस्याच्या सहा बोटी पकडल्या. परंतु एवढ्या मोठ्या कारवाईनंतरही ना बोटी नष्ट झाल्या ना आरोपींवरती गुन्हा दाखल झाला, हे आश्चर्यकारक आहे. परिणामी जनतेमध्ये संताप आणि संशय वाढू लागला आहे. जनतेत चर्चा, कारवाई की सेटिंग? स्थानिकांमध्ये चर्चा रंगली आहे की ही केवळ कागदी कारवाई असून बोटी दर महिन्याला चार लाख रुपयांच्या हप्त्यावर सुरक्षित आहेत. वास्तविक गुन्हेगार कोठे आहेत? बोटी नदीतून बाहेर पडताना अधिकाऱ्यांचे व्हिडिओत स्पष्ट दर्शन होत असताना प्रत्यक्षात मात्र वाळू तस्कर अजूनही मोकाटच. पोलीस बंदोबस्तातही गुप्त सेटिंगचा गंध. कारवाईवेळी देवणी व शिरूर अनंतपाळ पोलीस दलाचा मोठा फौजफाटा तैनात होता. परिसरात बघ्यांची गर्दी उसळली होती. पण एवढ्या मोठ्या कारवाईनंतरही कोणताही ठोस निकाल लागलेला नाही. प्रश्न असा की जेव्हा पुरावे आहेत, आरोपी स्पष्ट आहेत, बोटी पकडल्या गेलेल्या आहेत, तरीही कारवाई का नाही? काय प्रशासन अवैध वाळू तस्करीवरती हात फिरवतंय? कारवाई फक्त दिखावा, मंथली हप्त्यावर सर्व सुरळीत. नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया. हा प्रकार जर तात्काळ थांबवला नाही तर शासनाच्या कार्यप्रणालीवर जनतेचा विश्वास उडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. उपविभागीय अधिकारी निलंगा शरद झाडके यांना अवैध वाळू संदर्भात केलेल्या कार्यवाहीबद्दल फोनवर संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की काय कारवाई झाली हे तहसीलदारांकडेच माहिती आहे, आपण तहसीलदार अशी संपर्क साधावा. निलंगा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्याशी फोनवर संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की गिरकचाळ व हेळंब येथे अवैध वाळू ऊसाच्या बोटी मिळाल्या आहेत, परंतु आणखी कोणता गुन्हा दाखल करण्यात आला नाही. रात्री उशीर झाल्यामुळे शुक्रवारी दुपारपर्यंत गुन्हा दाखल होईल असे तहसीलदार यांनी सांगितले. सदर सापडलेल्या बोटी ह्या जप्त करून शासनाची परवानगी घेऊन त्या बोटीचा लिलाव करण्यात येईल अशी माहिती निलंगा तहसीलदार यांनी दिली.
KAYDA LIVE बातमीसाठी संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.